आता आजची कंडिशन पाहायला गेलं तर कालच्यासारखी सेम आहे, थोडा काहीतरी कमी फरक आहे रेग्युलर प्रमाणे, कारण की हाय प्रेशरचं जे वार आहे ते दक्षिण महाराष्ट्रामध्ये आपला प्रभाव टाकणार आहे, पण पूर्व विदर्भाचा पाऊस हा पुढचे पाच दिवस कायम आहे.
हां. हां हां.
आणि याच्या उलट मंगळवारपासून लक्ष्मी आगमनाच्या दिवशीपासून पुन्हा जोर वाढणार आहे, तो म्हणजे बुलढाणा जिल्हा, नागपूर जिल्हा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगणघाट, यवतमाळ या जिल्ह्यांची परिस्थिती दिवसेंदिवस पुन्हा बिघडत जाणार आहे. आपला एक परवाचा लाईव्ह होता बघा की महाराष्ट्रातील हा जिल्हा ओल्या दुष्काळाच्या उंबरठ्यावर आहे.
हो हो.
तर जवळपास विदर्भातले हे जे काही जिल्हे आहेत, जळगाव असेल, खानदेशातले जळगाव असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावती असेल, हिंगोली, वाशिमपर्यंत याची मजल खूप जबरदस्त आहे. म्हणजे पावसाचं प्रमाण हे वाढणार आहे.
हां. हां.
आणि दक्षिण महाराष्ट्रात मात्र थोडा जोर कमी होतोय आहे, शितोळी वगैरे फटकारे वगैरे सुरूच राहणार यांना पण पण जी कंडिशन आहे किचकट, पाऊस उघडायचं नाव घेत नाहीये, उघडल्यासारखं वाटतंय, सकाळच्याला वातावरण क्लिअर होतंय, पण संध्याकाळच्या वेळेला गरमीचे लेवल वाढून चार पाच वाजता वातावरण बनतंय.
हां. हं.
सेम कंडिशन या भागांमध्ये आहे.
हां हां.
आणि मागच्या वेळेस आपण तुम्हाला नेहमी सांगितलंय की नऊ दहाच्या पिरियडमध्ये एक एल पी प्रेशर एरिया जो काही झारखंड असेल, छत्तीसगड असेल, एम पीमध्ये प्रवेश करतोय, त्या एरियाचा देखील फटका ह्या भागांना बसणार आहे. विशेष करून विदर्भ आणि पूर्व विदर्भाचा भाग पुन्हा एकदा मुसळधार पावसाच्या रडारवरती म्हणलं तरी हरकत नाही आहे.
हां.
पण व्याप्ती जी आहे, कव्हरिंग एरिया जो आहे तो एरिया जरा डाऊन आहे, म्हणजे सर्व दूर पडणार नाही आहे. पडायला गेला तर तो पंचवीस टक्के भाग सोडून देईल, पंच्याहत्तर टक्के भागांना मात्र भाग बदलत जोरदार पावसाचं आगमन होणार आहे.
हां हां.
आता उर्वरित कंडिशन बघायला गेलं तर परभणी असेल, लातूर असेल, या भागांमध्ये पाऊस एक विश्रांतीसारखा आहे, पण सगळीकडे विश्रांती मिळणार नाही आहे.
हं.
सुरूच राहणार आहे. झटका सटकारे फटकारे, एखाद ठिकाणी काळखाप ढगी निघल, मोठा पाऊस एखाद्या गावाला पडेल, पण तो टिकणारा नाही आहे, जास्त वेळ थांबणारा नाही आहे. आहे ती वापसा मोड करणारा, पाणी साचेल, अशी कंडिशन आहे.
हां. हां हां.
हम्म.
तर सर काही शेतकरी मित्रांच्या कमेंट सुद्धा आहे, तर मी तुम्हाला ते थोडक्यात सांगणार आहोत.
हम्म, हम्म.
तर एका मित्राची कमेंट आहे की परतीचा पाऊस ऑक्टोबर महिन्यामध्ये झाल्यास पिकांचे खूप नुकसान होईल. मराठवाडा व विदर्भ खूप नुकसान झाले आहे. आमच्या नगर जिल्ह्यात अजून पाऊस प्रमाणात पडला आहे, पण पाऊस जर लांबला तर मात्र खूप कापूस, सोयाबीन यासारख्या काढणीला आलेल्या पिकांची नासाडी होऊ शकते.
नक्कीच, कारण की तो प्रश्न आहे आणि एक दुसऱ्या गोष्टीमध्ये विचार केला तर ती एक चिंता पण आहे शेतकऱ्यांना.
हं, हं.
तर या चिंताचं निरसन अशा प्रकारे करावं लागणार आपल्याला की वातावरण पूर्णपणे आठ आठ दिवसाची एक उघडीप पण शेतकऱ्यांना देणार आहे, पण ती टप्प्यानुसार आहे.
हां.
आता बघायला गेलं तर उद्यापासून दक्षिण महाराष्ट्रामध्ये थोडी उघडीप पाहायला मिळणार आहे आणि जो काही सोलापूरचा कोल्हापूरचा भाग आहे यांच्या काही भागांमध्ये पाऊस रिमझिम मध्यम स्वरूपाचा पडेल, पण लातूर, बीड, नगरचा दक्षिणेकडील भाग, धाराशिव पट्टा याच्यामध्ये ह्या चार पाच दिवसामध्ये थोडी विश्रांती पाहायला मिळते.
हां. हं.
उगा एक दोन ठिकाणी दहा टक्के पाऊस पडणार आहे. पाऊस शंभर टक्के कुठेच बंद होणार नाही आहे.
हां.
हां.
पण उत्तर महाराष्ट्रामध्ये जे आता मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितले त्या पद्धतीच्या भागांमध्ये त्या ठिकाणी पाऊस हा पुढील पाच सहा दिवस कायम आहे. सांगायचं म्हटलं तर पंधरा तारखेपर्यंत, चौदा तारखेपर्यंत हा पाऊस भाग बदलत का होईना आपला प्रभाव टाकत राहणार आहे.
हां. हां.
वातावरण पूर्णपणे दिवस मावळता झाकाळलेलं असणार आहे. काळे कुट्ट ढग, मुसळधार सरी, काही ठिकाणी कमी, काही ठिकाणी जास्त ह्या पद्धतीने आहे.
हं.
पण एक लवकरच आपण आज संध्याकाळी एक लाईव्ह घेतोय आपल्या तोडकर हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती.
हं.
त्या लाईव्हच्या माध्यमातून उघाड शंभर टक्के परफेक्टली कधी मिळणार आहे, ठीक आहे.
हं, हं.
या संदर्भात माहिती फक्त आपल्या लाईव्हमध्ये मिळणार आहे. शेतकऱ्यांना तिथे देखील यायला सांगा, आपण नक्कीच माहिती देऊया आणि उद्या तुमच्या चॅनलवरती देखील तिचा थोडक्यामध्ये आढावा देऊया.
हं. बरं. आणि सर दुसऱ्या मित्रांची कमेंट आहे की या कमी दाबाचा निफाड तालुक्यात पाऊस पडेल का?
हं? शक्यता खूप कमी आहे, कारण की हा जो कमी दाबाचा क्षेत्र बनलेला आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर भारतामध्ये, तर याचा प्रभाव सरळ सरळ एम पी, झारखंड या मार्गे चालतंय.
हां. हां. हां, हां.
त्यामुळं इकडे आपल्या इकडे प्रभाव कमी राहील. आणि याचा दुसरा एक याला अडथळा काय आहे की हाय प्रेशर जे बनलेलं आहे, हाय प्रेशर अरबी सम समुद्रात आहे, त्यामुळे वारे जोराने वाहत आहेत आणि वारे जोराने वाहत आहेत याचा अर्थ नाशिक जिल्ह्याला माहिती आहे, अहमदनगरला माहिती आहे पाऊस किती पडत असतो वारे जोराने वाहल्या.
हां. हं.
त्यामुळे ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन पाहिलं गेलं तर शक्यता खूप कमी वाटते. आणि दहा पाच दहा पाच ठिकाणी हे स्थानिक वातावरणाचं पडत राहणार यांच्या भागामध्ये, पण हा लो प्रेशरचं नाही आहे.
हां, हां. आणि तिसरी कमेंट आहे सर, जिल्हा यवतमाळचा तालुका महागावचा अंदाज काय आहे?
पाऊस यांच्या भागामध्ये येत्या दोन दिवसात मंगळवारपासून जोर वाढणार आहे.
हां. आणि संगमनेर तालुका कसा राहणार सर?
संगमनेर नगर जिल्हा ना, यांच्या भागात स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे, जास्त काही जोर नाही आहे.
हां. हं, हं, हं.
चालेल,
ओके, ओके. धन्यवाद सर.
Thank you.